Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी विधानसभा मतदारसंघात प्राजक्त तनपुरे व शिवाजीराव कर्डिले यांच्यात हाय व्होल्टेज सामना रंगला. राहुरीत कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असून उद्या दुपारपर्यंत हे चित्र स्पष्ट होणार आहे. याबाबत युवा पत्रकार गोरक्षनाथ शेजूळ यांचा संवाद आवाज जनतेशी. लोकेश, राहुरी.
राहुरी विधानसभा मतदारसंघासाठी अतिशय चुरशीचं मतदान झालं. रात्री 6 नंतरही मतदान सुरू होतं. त्याच्यामुळं ही चुरस बघून आता प्रत्येकाला 23 तारखेच्या निकालाची ओढ लागलेली आहे. कार्यकर्त्यांकडून दावे प्रतिदावे सुरू झालेत की तनपुरे जिंकणार की कर्डिले जिंकणार याची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. मात्र या सर्व निवडणुकीचा आपण जर थोडक्यात आढावा घेतला तर ही निवडणूक ही हाय व्होल्टेज अशी पाहायला मिळाली. याला कारणही तसंच झालं की निवडणुकीच्या सुरुवातीला एक महिना अगोदर राहुरी विधानसभा मतदारसंघात अशी परिस्थिती होती की तनपुरेंच्या विरोधात कोण उभा राहील. अर्थात त्यावेळेला शिवाजीराव कर्डिले यांचं नाव होतंच, सत्यजित कदम हेही स्पर्धेत होते. नवे नवे तर सुजय विखे पाटील यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आलं होतं. म्हणजे भाजपकडे पर्यायांवर चर्चा सुरू असताना इकडे तनपुरेंचं तिकीट अंतिम समजलं जात होतं. त्यांची तशी तयारी सुरू झाली होती. लोकसभेला त्यांची पहिली प्रचार फेरी पूर्ण झाली निलेश लंकेंसोबत. त्याच्यामुळे तनपुरेंसाठी ही निवडणूक काहीशी सोपीच अशी वाटत होती. मात्र निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 7,500ची रक्कम येऊन पोहोचली. त्यानंतर अगदी निवडणुकीच्या तोंडावरच दिवाळीच्या, I think दिवाळीच्या दरम्यानच, दिवाळी दसऱ्याच्या दरम्यान पीक विम्याच्या रकमा मिळाल्या. राहुरी विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना एकरी 17-17 हजार रुपयांप्रमाणे त्या रकमा मिळाल्या. अगदी लाखापर्यंत त्या रकमा गेल्या. त्यानंतर दूध उत्पादकांना 5 रुपये 7 रुपयाचं अनुदानही बँकेत मिळालं. अशा पद्धतीने एका पाठोपाठ एक योजनांची खैरात झाली आणि त्यामुळं सोयाबीनचा प्रश्न असेल, कापसाच्या दराचा प्रश्न असेल, या प्रश्नांवर ही जी निवडणूक होणार होती ती कुठंतरी डायव्हर्ट होताना दिसली. आणि अगदी त्यानंतरचा आपण कालखंड पाहिला तर शिवाजीराव कर्डिलेंची उमेदवारी फायनल झाली, इकडे प्राजक्त तनपुरेंची उमेदवारी फायनल झाली. दोघात खूप प्रचारही खूप अगदी म्हणजे शेतकऱ्यांपासून, व्यापाऱ्यांपासून, सुशिक्षित बेरोजगारांपासून, गुन्हेगारी प्रवृत्तींपर्यंत अगदी सर्व घटकांना समाविष्ट करून ह्या निवडणुकीतला प्रचार आपल्याला दिसला. आणि मग त्यात कर्डिलेंसाठी रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे यांनी सभा घेतल्या, तर तनपुरेंसाठी शरद पवार स्वतः वांबोरीत आले. याशिवाय जयंत पाटील असतील, त्यांनी सुरुवातीला सभा घेतली. याच्या व्यतिरिक्त मोठ्या सभा कुठल्या झाल्या नाही. मात्र या सभांमुळे वातावरण ढवळून निघालं आणि ज्या पद्धतीने प्राजक्त तनपुरे यांनी विकासाला धरून प्रचार केला, आपण एक 5 वर्षात 2.5 वर्ष मंत्रिपद असताना आपण 2.5 वर्षात काय केलं, आपण राहुरी तालुक्यासाठी काय केलं, नगर तालुक्यासाठी काय केलं, पाथर्डी तालुक्यासाठी काय केलं, विजेचे प्रश्न असेल, रोहित्र असेल, रस्ते असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सर्व घटकांवर आपण काय काम केलं याचा आरसा समोर मांडण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे शिवाजी कर्डिले 10 वर्ष आमदार म्हणून राहुरी मतदारसंघात राहिलेले आहेत. त्यांना राहुरी तालुक्याचा, राहुरी मतदारसंघाचाच चांगला अनुभव आहे. त्यांनीही काही कामं 10 वर्षात केली आहेत, त्यांनी त्या कामाचा उहापोह केला. मात्र त्यापेक्षा त्यांनी या ठिकाणी गाजलेल्या उमरे आणि गोहा येथील जो संघर्ष झाला, जो जातीय तणाव झालता, हिंदू समाजावर ज्या अन्यायाच्या काही घटना घडल्या, अगदी तो मुद्दा त्यांनी उचलला. हिंदुत्वाचा मुद्दा अतिशय सोयीस्करपणे आणि अतिशय आपण ज्याला म्हणू की सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांनी तो हिंदूंचा मुद्दा उचलला आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाल्याचं शेवटपर्यंत दिसलं. त्यानंतर त्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेला हात घातला की त्या योजनेच्या माध्यमातून कशा प्रकारे लाडक्या बहिणींना एक 1,500-1,500 रुपये महिन्याला सुरू झाले आणि ते 2100 रुपये आम्ही कसे देणार आहोत, हाही मुद्दा राहुरी मतदारसंघात चांगला चर्चेत गेला. म्हणजे एकीकडे विकासांचे मुद्दे आणि दुसरीकडे हिंदुत्व, लाडकी बहीण, शेतकऱ्यांची कर्जमाफी, हे सगळे ओव्हरऑल अशी जी कॉम्पिटिशन पाहायला मिळाली त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत चुरस तयार झाली आणि सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक कधी हाय व्होल्टेज झाली तेही लक्षात आलं नाही. आणि प्रत्यक्षात निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आपण पाहिलं की अतिशय चुरशीने मतदान झालं, दोन्ही गटही सक्रिय दिसली. राहुरी तालुक्यातल्या साधारणतः 60 गावात 1,42,000 मतदान झालं. नगर तालुक्यातल्या 25 गावात साधारणतः काहीतरी 53-52 हजार मतदान झालं. पाथर्डी तालुक्यातील 39 गाव आहेत, त्या ठिकाणी 42,000 मतदान झालं. आता ह्या 42,000 मतदानात कोणी कसे कुठं मतदान घेतले त्याच्यावर हे निकाल आज आपण समोर येताना पाहणार आहोत. आता राहुरी गेल्या पंचवार्षिक पूर्वी राहुरी तालुक्यातून साधारणतः 38,000 लीड प्राजक्त तनपुरे यांना मिळालं. त्याच्यामुळं जे घाटाच्या वर आपण जे म्हणतो नगर तालुका आणि पाथर्डी तालुका, ते लीड जे तिकडे कर्डिलेंनाच लीड होतं, साधारणतः 21-25 हजाराचं लीड असं होते, ते लीड तुटून हे 40 25 वजा म्हणजे साधारणतः 23,000 मतांनी मागची निवडणूक तनपुरेंनी जिंकली. आता ह्या वेळेसही आपण जो प्राथमिक आढावा घेतलाय त्यात नगर तालुक्यात जी 53,000 मतदान झाले त्या ठिकाणी 70-30 अशा पद्धतीने ते मतदान होऊ शकतं अशी चर्चा आहे. म्हणजे त्या ठिकाणी साधारणतः एक 15 हजारांचं कर्डिलेंना लीड मिळेल. त्यानंतर पाथर्डी तालुक्यात जर गेलं 39 गावात तर त्या ठिकाणी चुरशीचं मतदान झाले. 5 वर्षाच्या कामात तनपुरेंनी जी लोक जोडलीत नव्याने पाथर्डी तालुक्यात, त्यांचं पाण्याचं काम असेल, रोहित्रांचं काम असेल, त्याच्यामुळे ते त्यांची मतांची बेरीज वाढलेली आहे. अर्थात ते आता लीड पर्यंत जाईल की नाही याबाबत शाश्वती नाही, मात्र तरीही कर्डिलेंना तिथं लीड असेलच तरी साधारणतः 5 ते 7 हजारांचं लीड असेल, म्हणजे साधारणतः 15 ते 20 हजारांचं लीड घेऊन कर्डिले यांना नगर आणि पाथर्डी लीड असेल. आता खाली जर आपण आलो घाटाच्या खाली, तर गेल्या निवडणुकीत आपण जे पाहिलं वांबोरी, ब्राह्मणी, उमरे, बारगाव, नंदूर आणि सोनगाव सात्रळ पट्टा पूर्व भाग, ज्या पद्धतीने तनपुरेंना सहानुभूती होती, ज्या पद्धतीने तनपुरेंसाठी मतदान झालं, ते मात्र त्या तितक्या उत्कंठेने होताना दिसलं नाही. अर्थात आता आतमध्ये ज्यावेळेस मतदार आतमध्ये मत टाकण्यासाठी जातो त्यावेळेस तो काय करतो हे आपण कोणी सांगू शकत नाही. मात्र वरवर तरी चित्र असं दिसत होतं की गेल्या पंचवार्षिक पूर्वीची जे उत्साह आहे तो काही दिसला नाही. मात्र दुसऱ्या बाजूला राहुरी शहरात मात्र 70-30 असं मतदान झालं. राहुरी शहरात 25,000च्या आसपास मतदान झालेलं आहे आणि ते मतदानात 70-30 प्रमाणे तिथे एक 10,000, 8 ते 10,000 मतांचं तनपुरेंना लीड असणारच आहे. आणि सोनगाव सात्रळ पट्टा जो पाहिला आपण, तो प्रवरेचा पट्टा म्हणून ओळखला जातो, त्या पट्ट्यातही चांगलं मतदान झालंय. कर्डिलेंनाही अनपेक्षितपणे तिथे चांगला प्रतिसाद मिळाला, प्रवरेची साथ मिळाली. तर दुसरीकडे निळवंडेचं जे प्राजक्त तनपुरेंनी मोठं काम केलंय ते कानडगाव तुळापूर जो भाग आहे तो निंभेरे तांबेरे, त्या भागातूनही तनपुरेंना शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला दिसलाय. त्यानंतर गोहामध्येही तनपुरेंना चांगली साथ मिळाली. त्याच्यानंतर बारगाव नांदूरगटही तनपुरेंना प्लसमध्ये राहील. तर अशा पद्धतीने पूर्व भागात आपण बोलायचं झालं तर पूर्व भागातही कर्डिले अनपेक्षितपणे तिथं त्यांना म्हणजे ज्या ठिकाणी तनपुरेंना आपण चांगला प्रतिसाद मिळाला असं अपेक्षित होतं त्या ठिकाणी कर्डिलेंनाही पण चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे ओव्हरऑल 50-50%, 50-60% अशा पद्धतीने राहुरीच्या खाली कर्डिलेंना मतदान मिळाले. त्याच्यामुळे कुठेतरी तनपुरेंचं मताधिक्य घटतंय का, अशी या पद्धतीने एक चर्चा समोर येते. ओव्हरऑल आपण परत एकदा पाहायचं झालं तर थोडक्यात या निवडणुकीचं सूत्र असं असेल असं मला वैयक्तिक वाटतं की राहुरी तालुक्यातून एक 25,000चं मताधिक्य तनपुरेंना मिळालं तर ही निवडणूक 7 ते 8 ते 10 हजाराच्या दरम्यान हे तनपुरे जिंकतील. आणि जर तनपुरे या ठिकाणी कमी पडले तर कर्डिलेंना साधारणतः एक 15,000च्या मताधिक्याने या ठिकाणी विजय संपादन करता येईल अशी ही परिस्थिती आहे. अर्थातच हा फक्त अंदाज आहे, कारण तनपुरेंनीही काम केलेलं आहे. 5 वर्षात त्यांनी लोक जोडलेले आहेत. आपण मागचा इतिहास पाहिला तर त्यांना 1,03,000 मतं होती. त्यांची 5 वर्षात झालेली कामं पाहिली तर त्यात ती प्लस होतात. दुसरी टर्म ही त्या रेग्युलर आमदाराला मिळते, जशी कर्डिले यांना मिळाली होती त्या पद्धतीने सगळ्याच आमदारांना आपण जर ओव्हरऑल जिल्ह्याचा अभ्यास केला तर दुसरी टर्म जे लागून येते ती बेरजेच्या राजकारणामुळे ती त्यांना मिळती. मत वाढलेले असतात, कामं झालेली असतात आणि तेच कर्डिलेंच्यासाठी कदाचित तनपुरेंच्या माध्यमातून डोकेदुखी ठरू शकते आणि दुसरी बाजू कर्डिलेंनाही आपण कमी लेखून चालणार नाही, कारण त्यांच्या पाठीमागे लाडक्या बहिणी, पीक विम्याच्या संदर्भ असेल, इतर काही ज्या हिंदुत्व असेल, हे फॅक्टर या ठिकाणी चालण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता आपण 23 तारखेची वाट बघूया आणि बघूया गुलाल कोणाचा होतोय ते. Thank you.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.